राशिवडे बुद्रुक येथील दूध उत्पादक रंगराव दत्तात्रय चौगले यांच्या पिपळदरा नावाच्या शेतातील जनावरांच्या गोठ्यास अचानक आग लागून फार मोठं नुकसान झालं आहे. आज 16 मार्च रोजी दुपारी 2 वाजल्यानंतर अचानक या गोठ्याला आग लागली. यावेळी त्या ठिकाणी कुणीही हजर नव्हते. सुदैवाने जनावरे बाहेरील मुक्त गोठ्यात असल्यामुळे जीवितहानी झालेली नाही, अन्यथा नुकसानीचा आकडा वाढला असता. आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने गोठ्यातील सर्वच्या सर्व वस्तूंची राख झाली. यामध्ये कडबाकुट्टी मशीन, शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी आणलेली नवीन पाईपलाईन, विविध प्रकारची शेती अवजारे असे अंदाजे 2 लाखांचे नुकसान झालं आहे. सुदैवाने जनावरे मुक्त गोठ्यात असल्यामुळे वाचली, अन्यथा नुकसानीचा आकडा वाढला असता. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही, पण सध्या डोंगर वणव्याचे प्रकार जोरात सुरू असल्यामुळे त्यातूनच हा प्रकार घडला असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.